काहीतरी चटपटीत खाण्याची इच्छा असेल तर तुम्ही हा mysore bonda बनवू शकता. हे दक्षिण भारतातील फेमस स्ट्रीट फूड आहे. आम्ही तिरुपती बालाजी गेलतो तेव्हा तिथे हा mysore bonda खाल्ला होता. खूप म्हणजे खूप भन्नाट लागला, त्यामुळे म्हटलं तुमच्याशी ही रेसिपी शेअर करावी. खरंच खूप म्हणजे खूप छान लागतो, तुम्ही एकदा ट्राय करून पहा, खूप आवडेल तुम्हाला. तसेच खूप झटपट तयार होतो आणि बनवायलाही खूप सोपं आहे.
हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी अमृता, Amruta's Pakkalaमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. रेसिपी चालू करण्याअगोदर तुम्हाला विनंती आहे, रेसिपी पूर्ण पहा आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा, तसेच चॅनललाही सबस्क्राईब करा. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात.
तर mysore bonda बनवण्यासाठी मेजरमेंट घेण्यासाठी कुठलाही एखादा कप वाटी सेट करायचा आहे. त्या कपाने अर्धा कप दही घ्यायचा आहे, 0.75 कप मैदा घ्यायचा आहे आणि 1/4 कप तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ ऑप्शनल आहे, नसेल घ्यायचं तर मग 1 कप मैदा घ्यायचा आहे. तसेच दही आपल्याला जास्त आंबट नको आहे, मीडियम दही आपल्याला हवं आहे. हे दही मी आता एका बाउलमध्ये ओतून घेते. त्यात आपल्याला हाफ टीस्पून खायचा सोडा घालायचा आहे आणि हे दही आता छान फेटून घ्यायचं आहे. या रेसिपीत फेटून घेण्याची प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. अशा प्रकारे आपल्याला दही फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेच आता मैदा आणि तांदळाचं पीठ आपल्याला यात घालायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे mysore bonda छान कुरकुरीत लागतो, त्यामुळे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. पण नसेल तुमच्याकडे तर नाही घेतलं तरी चालेल, कारण बऱ्याच ठिकाणी फक्त मैद्यापासून देखील mysore bonda बनवतात आणि खूप छान होतो. त्यानंतर यात मी थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि हे आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे जास्त घट्ट वाटतंय तर यात मी 1/4 कप पाणी घालते आणि हे आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं आपल्याकडून फेटलं जाईल तेवढं हे फेटून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे हे छान हलकं होतं आणि mysore bonda देखील छान हलका होतो आणि छान फुलतो. हे सुरुवातीला आता घट्ट वाटतंय, तुम्ही पाहू शकाल, पण जसं जसं आपण हे फेटून घेऊ तसं तसं हे छान पातळ आणि स्मूथ होतं. त्यामुळे आपल्याला 4 ते 5 मिनिट हे सतत असं फेटून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटानंतर तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकाल, ती छान स्मूथ बॅटर तयार झालेला आहे. तर त्यानंतर आता आपल्याला यात 1 चमचा बारीक कट केलेली हिरवी मिरची घालायची आहे, अर्धा चमचा जिरे घालायचं आहे, 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट घालायची आहे, 1 चमचा बारीक कट केलेली कढीपत्त्याची पानं घालायची आहे, त्यानंतर 2 चमचे कोथिंबीर घालायची आहे आणि हे आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून परत 1 ते 2 मिनिट छान फेटून घ्यायचं आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे फेटून घेण्याची प्रोसेस खूप महत्त्वाची आहे, तरच mysore bonda छान हलका होतो, छान फुलतो. परत 1-2 मिनिट मी याला छान फेटून घेतलेलं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकाल.
आता त्यानंतर आपल्याला हे साईडचं लागलेलं पीठ काढून घ्यायचं आहे आणि आता यावरती झाकण ठेवून किमान अर्धा तास तरी आपल्याला हे रेस्टसाठी ठेवायचं आहे. तुम्ही हे जास्त वेळ देखील ठेवू शकता, म्हणजे अगदी 3-4 तास ठेवलं तरी चालेल. हे जेवढं छान मुरेल तेवढा mysore bonda छान हलका होतो. आता आपलं हे बॅटर रेस्ट होते तोवर आपण याची चटणी बनवून घेऊयात. तर एका मिक्सरच्या भांड्यात मी मुठभर कोथिंबीर धुवून घातलेली आहे. त्यानंतर त्यात 2 हिरव्या मिरच्या, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहे, 2 चमचे डाळवं घातलेलं आहे, 2 चमचे सुकं खोबरं घातलेलं आहे. याऐवजी तुम्ही ओलं खोबरं देखील घालू शकता, खूप छान रिझल्ट येतो. माझ्याकडे ओलं खोबरं नव्हतं म्हणून मी सुकं खोबरं घातलेलं आहे. तसेच 2 चमचे शेंगदाणे घालते. शेंगदाणे ऑप्शनल आहे, तुम्ही जर ओलं खोबरं घालत असाल तर ओलं खोबरं थोडंसं जास्त घाला आणि शेंगदाणे स्किप करा, खूप छान चटणीला टेस्ट येते. त्यानंतर आपल्याला अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे, यामुळे चटणीला टेस्टही छान येते आणि चटणी काळी पडत नाही. तसंच आता चवीनुसार मीठ घालायचं आहे, पाणी घालायचं आहे आणि हे बारीक वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकाल. चटणी मी आता एका बाउलमध्ये ओतून घेते. चटणीला किती छान कलर आणि टेक्स्चर आलं आहे तुम्ही पाहू शकाल. चटणी तर आपली रेडी आहे. आता आपण यावरचा तडका बनवून घेऊयात. त्यासाठी मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की आपल्याला 1.5 चमचा तेल घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडून द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला 0.75 चमचा उडीद डाळ यात घालायची आहे. उडीद डाळ देखील आपल्याला तेलात छान तळून घ्यायची आहे. त्यानंतर सुक्या 2 लाल मिरच्या आणि 2 ते 3 कढीपत्त्याची पानं आपल्याला यात घालायची आहे. आणि ह्या सर्व जिन्नस व्यवस्थित तळल्या गेल्या की हा तडका आता आपल्याला चटणीवर घालायचा आहे. चटणी आता आपली पूर्णपणे रेडी आहे. काय सुरेख दिसते तुम्ही पाहू शकाल. चटणी आता आपली तयार आहे. आता आपण बॅटरकडे वळूयात. तर जवळपास 1 ते 1.25 तास बॅटर मी रेस्ट करून घेतलेला आहे. हे बॅटर आता आपल्याला परत थोडंसं फेटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकाल. आणि लगेच आता आपण याचा mysore bonda बनवून घेऊयात. कन्सिस्टन्सी याची पाहू शकाल. जास्त पातळ बॅटर आपल्याला बनवायचं नाही आहे आणि जास्त घट्टही नाही. आता या मिश्रणात मैदा घातल्यामुळे बॅटर हाताला चिटकतं, त्यामुळे mysore bonda तेलात सोडण्या अगोदर आपल्याला पाण्यात हात बुडवायचा आहे. त्यानंतर थोडंसं पीठ घेऊन तेलात सोडायचं आहे. तसेच mysore bonda तळण्यासाठी तेल आपल्याला एकदम कडकडीत गरम असायला हवं, नाहीतर मग mysore bonda असा तळाशी बसतो आणि व्यवस्थित फुगत नाही, चपटा होतो. त्यामुळे तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. आता तेल जर व्यवस्थित गरम झालं असेल तर रिझल्ट तुम्ही पाहू शकाल. मिश्रण असं तेलात टाकलं की लगेच फुलून वरती येतं, यामुळेच आपल्याला तेल व्यवस्थित छान गरम असायला हवं. कढईत जेवढे मावतील तेवढे मैसूर बोंडे आपल्याला यात सोडायचे आहे आणि ते व्यवस्थित तळून घ्यायचे आहे.
मैसूर बोंडे तेलात सोडून झालं की गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे आणि कमी फ्लेमवरती हे छान तळून घ्यायचं आहे. नाहीतर मग काय होतं, हाय फ्लेमवरतीच आपण हे तळायला गेलं तर हे आतून व्यवस्थित तळले जात नाही, कच्चे राहतात. त्यामुळे सर्व मैसूर बोंडे तेलात सोडून झाले की आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि हे आलटवून पालटवून थोडेसे ब्राऊन कलरचे होईस्तोवर छान तळून घ्यायचे आहेत. मैसूर बोंडे काय सुरेख दिसताय तुम्ही पाहू शकाल, बटाटा वड्यासारखे टम्म फुगलेले आहेत. तुम्ही जर पहिल्यांदाच मैसूर बोंडे बनवत असाल तर मी सजेस्ट करेल की थोडेसे छोटे छोटेच तुम्ही मैसूर बोंडे बनवा, म्हणजे हे व्यवस्थित तळले जातील. मैसूर बोंडे आपले व्यवस्थित तळले गेलेले आहेत. हे मी आता झाऱ्यात काढून घेतलेले आहे. यातलं सर्व तेल निथळून घेते आणि राहिलेले देखील अशाच प्रकारे तळून घेते. तर काही मैसूर बोंडे मी तळून घेतलेले आहे. कलर तुम्ही पाहू शकाल किती सुरेख आलेला आहे तर, आणि हे वरून एकदम कुरकुरीत आणि आतून छान मऊ तयार झालेले आहे. या चटणीसोबत हे खायला खूप म्हणजे खूपच भन्नाट लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा, खूप आवडेल तुम्हाला. आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.
Bye bye. मी त्याला.